अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवार रोजी कर्नाटक राज्यात काही समाजकंटकांनी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची विटंबना केली होती. या झालेल्या घटनेचा निषेध म्हणून सोमवारी सायंकाळी मल्लिकार्जुन नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे सकल हिंदू लिंगायत कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा झाले. या ठिकाणी सकल हिंदू लिंगायत समाज एकत्रित येत कर्नाटक सरकारचा झालेल्या विटंबन घटनेचा निषेध नोंदवला. आंदोलनाच्या माध्यमातून या प्रकारच्या तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. कर्नाटकच्या सरकारने त्या आरोपी समाजकंटकांवर कडक कारवाई करावी, अन्यथा आम्हाला अधिक जनआक्रोश आंदोलन करावे लागेल, असा इशारा सकल हिंदू लिंगायत समाजाच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आला आहे.
अ, परवा दिवशी शनिवारी जो कर्नाटकमध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या विटंबना ज्या समाज कृत्यां ज्या, ज्या समाजकंटकांनी केलेला आहे त्याचा प्रथम मी संपूर्ण सूतमिल परिसर अक्कलकोट रोडच्या वतीने त्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. पण या काळामध्ये ज्यांनी महात्मा बसवेश्वर महाराजांचा विटंबन केलंय त्याला कर्नाटक शासनाने कठोर शासन केलं पाहिजे ही आमची मागणी आहे. खरं म्हणजे आज के राज्य सरकार असेल किंवा केंद्र शासनाचं राज्य सर-, शासन असेल, ज्या जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात ले-, लोकांचं देवाणघेवाणचं विचाराचा सभागृह मंडप ज्यांनी म्हणलं, जे आज राज्यसभेमध्ये विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील ज्यांचं विचार देवाणघेवाण महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात मांडलं होतं. खरं म्हणजे कर्नाटक स-, अ, राज्यामध्ये जन्म घेतलेले महापुरुष महात्मा बसवेश्वर यांचं विटंबन त्यांच्या राज्यामध्ये घडते हे खरं म्हणजे तिथल्या सरकारचं निंदनीय आहे. खरं म्हणजे अशा ज्यांनी कृत्य केलेलं आहे त्याला कर्नाटक शासनाने कठोर शासन निर्णय घेतला पाहिजे. आम्ही महाराष्ट्र सरकारच्या आमच्या महाराष्ट्राच्या वतीने कर्नाटक सरकारचा जाहीर निषेध करतो आणि आमच्या महात्मा बसवेश्वरांनी सांगितलेलं आहे समता, शांती आणि क्रांती. आजचं आमचं आंदोलन समतेचं आहे, उद्याचं शांतीत असेल आणि परवाचं आमचं आंदोलन क्रांतीमध्ये उतरेल, त्याचा पडसाद महाराष्ट्र आणि महा-, महाराष्ट्र आणि कर्नाटक इतर राज्यात उमटतील असं मी कर्नाटक सरकारला इशारा देतो. यांनी कट-, लवकरात लवकर ज्या कोणी अशा कृत्य.